झी मराठी वाहिनीवर लवकरच एक नवी मालिका सुरू होणार आहे. अद्याप या मालिकेचं नाव काय असेल आणि यामध्ये कोण कलाकार झळकणार याविषयी माहिती समोर आलेली नाही. मात्र सोशल मीडियावर या मालिकेचे काही प्रोमो शेअर करण्यात आले, ज्यावरून मुख्य भूमिकेत कोणते कलाकार आहेत याविषयी अंदाज बांधला जातोय. चाहत्यांनी अभिनेत्रीच्या नावावर तर जवळपास शिक्कामोर्तबच केले आहे. नायक ओळखणे मात्र काहीसे कठीण ठरले. नव्या मालिकेचा पहिला प्रोमो तीन डिसेंबर रोजी शेअर करण्यात आलेला, ज्यात यामधील नायक नायिकेची केवळ आकृती दिसत होती. आता आणखी एक प्रोमो समोर आला आहे, ज्यात दोन पात्र एकमेकांशी बोलताना दिसतायत, मात्र ते पाठमोहरे उभे असल्याने त्यांच्याविषयी केवळ अंदाज बांधला जातोय. प्रोमोमध्ये असे दाखवले आहे की आरशासमोर एक मुलगी उभी आहे आणि ती शुब्बू नावाच्या इसमाला विचारतो की शुब्बू, माझं पुस्तक घेतलं का? माझी पाण्याची बाटली घेतली का? माझ्या सनग्लासेस घेतले का? शुब्बू या सगळ्याचं होकारार्थी उत्तर देतो. त्यानंतर ती मुलगी म्हणते की शुब्बू, कसला कमाल आहेस तू, आता बघ लॉजिकला सुट्टी आणि मॅजिकला एंट्री फिक्स. शुब्बू म्हणजे तो इसमही याविषयी उत्सुकता व्यक्त करतो. आता या दोघांमध्ये नेमकं कशाबद्दल बोलणं सुरू आहे हे लवकरच समजेल, असे झी मराठीकडून जाहीर करण्यात आले. दरम्यान या प्रोमोमध्ये संबंधित पात्रांचा चेहरा थोडाफार दिसला आहे. त्यावरून नायिका नवरी मिळे हिटलरला मालिकेतील लीला म्हणजेच अभिनेत्री वल्लरी विराज असल्याचे सर्वांनी एकमताने ओळखले आहे. हिरो ओळखणे कठीण असल्याच्या विविध कमेंट आल्या आहेत. मात्र काही नेटकऱ्यांनी असा अंदाज बांधला आहे की हा अभिनेता सुमित विजय असावा. सुमितने याआधी पक्या, पिंकी आणि साहेब आणि विषय हार्ड या सिनेमात काम केले आहे. नेटकऱ्यांचा हा अंदाज बरोबर ठरेल का हे लवकरच स्पष्ट होईल.